हाय मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. हाय मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर चलो, कालचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, पडलेला आहे, सकाळीच टाकलं, दुपारीच टाकलेलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत शनिवारच्या मार्केटला, म्हणजे भाजी घ्यायला. शनिवारच्या मार्केटला भाजी घ्यायला कोण कोण चालू तुम्हाला दाखवतोच. ॲज युजल आपला पार्टनर नवीन झाला, तर पार्टनर टेन्शनच नाही आपल्याला. काय बघ इकडे बघ, पब्लिकला हाय कर आपल्या. चला बोल, चला भाजी खरेदी करायला. बोल, इथं बघून बोल, इथून बोल.
चला भाजी खरेदी. तिथे दिसतंय ना. चला भाजी खरेदी करायला.
कुठे जायचं आता आपण?
शनिवारच्या बाजारात.
हा, इथे बघून बोल ना, थोडं जोरात बोल ना, नाही तिथं कसा आवाज येतो जोरात.
शनिवारच्या बाजारात. शनिवारच्या बाजारात. शनिवारच्या बाजारात.
हा, तर चलो मंडळी, सॅटरडे बाजार असतो आपला, मार्केट असतो भाजीचा, मंडीचा भाजीचा मार्केट असतो. तिथे जाऊ आपण आता भाजी खरेदी करू आपली फॅमिली. आता कसं माहिती आहे का, संसार झालो ना आता मी थोडासा, तर लागतात काय गोष्टी घ्यायच्या तर घ्यावाच लागतात. तर चला आता जाऊ आता आपण, हाय बाजारात लागेल भाजी तर घेऊन येऊ आपण. चलो आपला कंटिन्यू करा ब्लॉग तुम्ही, कसं कसं काय घडतं, काय कसं काय भाजीचा कसं आपण काय रेट काय बघू, चला समजेलच कसं काय करतो मी ते.
पनीर किती आहे?
आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, बघत राहा, मस्त मस्त प्रेम द्या बस, बाकी काय नाही. चला
तुम्ही पण येता का पुढे बसून?
चलो मंडळी, चाललो आता बाजारामध्ये. आता आम्ही चाललोय बाजारामध्ये. या बाबू हाय कर पब्लिकला आपल्या, हाय कर हाय कर. हा हा, चलो बोल, चलो आम्ही चाललो, बोल चलो आम्ही चाललोय बाजारात. हा चलो मंडळी, आता निघालो आता आम्ही. चलो ऑन the way. बाबूला घेतलाय गाडीवर, कोण जोड नव्हतं भेटत आम्हाला. हे बघा, चलो आता मार्केटला आलोय, आता घेऊ भाजी खरेदी करू पटापटा, काय दिसेल ते आता. चला मार्केट स्टार्ट झालं आता, आणि बाई ते गेले पुढे आता. आता काय दिसेल ते घेऊ आपण आता भाजी, काय काय भाजी दिसेल ते घेऊ आपण भाजी. हे बाबू, तुम्हाला दाखवतो बाबू. बाबू, ए बाबू, बाबू बाबू बाबू. <laughs> बाबू झाला कन्फ्यूज. चला तर चला बाजारमध्ये आता बघूया आता काय भाजी घ्यायची ती. क्राऊड एवढं काय कमी नाही, कमीच आहे, एवढी गर्दी नाही ना एवढी, आहे का गर्दी नाही ना एवढी बाजारामध्ये. काय बाबू, बाबू बघ, बोल हाय कर, हाय कर, हाय हाय बोल, हाय हॅलो. चलो मंडळी, तर बाबू पण आलाय ब्लॉगमध्ये आपल्या, बघू आता काय काय खरेदी करता घेऊ आता. चला मंडळी, बघू शकता भाजीवाली काकी काय म्हणते, बरीच ना?
बरी.
काय म्हणते, ओळखले कोण आहे, ओळखली का?
पुढे पोर कोणाच आणलं? नाही, तिला नाही ओळखली, पण पोर कोणाच आहे?
वलक नाही सून वलक सासू सासूला आहे वलक.
हा आहे सांगली तिला, तिला सांगली सांगितली काकी बसले बोललो.
मग दाखवलं सासू दाखवले ना.
हे बघ मस्त भाजी घेऊन बसले.
पोरा का नाही पोरा?
बंधूच आहे, बंधू संदीप आपला. हा तर काय काय आणलं आज? तर काकीने बघा मस्त भेंडी आहेत, मिरची आणले, सगळं मिरचीचा वाटा आहे काय? बरं आहे बरं आहे. भेंडी कशी किलो आहेत काकी? भेंडी कशी आहेत? अच्छा सांगतो पब्लिकला आपल्या व्हिडिओमध्ये. चला बघू शकता ही भाजीवाली आई. काय काय भाजी काय काय भाजी घेतली, काय आणलं आज? एवढा असेल आलाय. हा काय काय आणले भाजी? एवढीच सगळं? हा हो नाही बरं बरं, बास बास. बोला बघू दे काय भाव आहे कसं काय. आलो बायकोला घेऊन. हा घ्या घ्या घ्या. तर मंडळी बघू शकता ही पण आई वलकीची आहे.
ये मोठे आहे तुझी ये.
ही मोठी आई बघा, ही पण वाटे घेऊन बसलेली आहे.
काय रे, बाजारात आलो का?
काय काय आई काय आणलं तू? हा आलो बाजारात, आलो बाईला घेऊन.
बाजारात आलो तो काय? काय रे
हा मंडळी ही आई काय वाटे घेऊन बसली बघू दे.
करतोय का?
काय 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 घेऊन बसली तू आज? काय आणलं आज तू?
आज का मी मिरची आणले, भोपलं, जांब जांब आणलं, जांब
हा भोपला जाम म्हणजे हा हे जाम का? बापरे कुठे भेटलं तुला जाम हे?
आणलं रे. ए इकडे बघ ना. ए माझा ना त्यांचा फोटो भरायचा किती घेशील?
अरे तुझ्या आयला तू ये ना कधी पण, कधी घ्यायचा काय पैसे
नाही कॉपी द्यायची त्यांची ना माझी द्यायची कॉपी मस्त भरून देशील ना?
मग दिल ना बास काय देऊ काय घ्यायचे ते घेऊ ये तू ये,
किती घेशील? तू सांगलेलं बरं, तसं पैसे द्यायला म्हणा. सांग.
देऊ देऊ ये तू येते घर दुकानात देऊ ना घेऊ ना.
नको नको, तू बोल किती.
तर मंडळी बघा आईने घेतले भाजी.
पुढच्या शनिवारी येतो मी.
ये ये ये
नाही इथं ये, तुझ्या जवळ तो कॉपी देतो मी.
चालेल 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 येईल ना. हा आता झाले, आता काल आली.
काय ग, कधी आले? 10 रुपयाला वाटाय.
हा नमस्कार मंडळी, भाऊ भेटला.
कोण गेल चालेल तुझी मम्मी बोल.
कुठे गेलता? बाजारात आलाय काय? शनिवारच्या बाजारात काय? काय म्हणतो? चालेल चालेल. हा आई भेटली, चल. हा झाली झाली शॉपिंग झाली. तर मंडळी आज काय एवढा क्राऊड नाहीये, तर काय भेटायला पटापट घेऊ. सोन इकडे बघ, काय घ्यायचं आपल्याला?
शिमला मिरची, गाजर.
ते बघू शकता आपल्या मित्रांनी दुकान टाकलेलं आहे. भाऊ टाकलं दुकान मस्त. खारी बिस्किट काय आहे, काय काय आपल्या इथे काय काय भेटतो म्हणता? टोस्ट खारी बटर काय सगळं, जिरा बटर का? बाकी काय म्हणता बाकी? आपला तिकडून दुकान चालू असेल ना? हे का आपली बाई? हा बाकी ठीक ना मस्त. चला चला. हां मंडळी बघू शकता आले शॉपिंग करायला, तर घेते आता बघू कसं काय घेते.
चलो आता आम्ही आता टोमॅटो घेतो मस्त 1 किलो. बाबू, किती घ्यायचे टोमॅटो? बोल, 1 किलो बोल, 1 किलो बोल, बोल 1 kg बोल.
कोथिंबीर कशी दिली?
बोल, 1 kg बोल.
हा.
बाबू बोल, 1 kg बोल, वन. बाबू घे. चलो मंडळी, मस्त टोमॅटो घेतो, घेऊ कसे तरी. चलो, पाऊण तास लावला पण मस्त मस्त टोमॅटो घेतला का त्यांनी.
टमाटर 1 किलो 40 है, कोथिंबीर 20 रुपये लो, कोथिंबीर 20 रुपये लो.
अर्धा तास लावला, अर्धा तास लावला त्यांनी टोमॅटो घेतले नाही, चांगले घेतले. हा, तर मित्रांनो, घेते भाजी, शिकले भाजी घ्यायला आता, शिकले शिकले, मस्त करते शॉपिंग आता. चांगले घ्या का, व्यवस्थित घे बाबू. काकडी पण घेतले. हे काकडी पण घ्या आपल्याला. तर चलो मित्रांनो, भेटलाय बाबूला, भेटलाय बाबूला घेतला खांद्यावर फिरवतो असंच. तर भाजी थोडी घेतो, शॉपिंग करतो थोडी थोडी, काय भेटेल ते घेऊ आम्ही आता. बाबू हाय कर पब्लिकला. यस, हाय कर, हाय बोल. आम्ही भाजी घेता, भाजी घेता बोल, भाजी घेतो आम्ही आता. चलो मंडळी, इकडे काय जास्त बाजार भरला नाही काय. इकडे आपले आहे बाई, घेते भाजी. तोपर्यंत बाबू नाही फिरतोय. बाबू नाही, बाबू काकी कुठे? ती बघ काकी आहे ना, काकी आहे तिकडे, घेते भाजी. झाली का? घेतलं का ग? सोनू, घेतलं का? काकडी घेतली ना? हो, द्या हो, द्या, 2.50 द्या. तर मंडळी, बघू शकता, मस्त भाजी मार्केटला आलो. मस्त कसं सेटअप लावलं भाजीचं बघा. चलो, ए सोनू, आपले घेतलं ना काकडी? हा, घे चल. घे, काय घ्यायचे ते घे, चल पटापट चल. बाबू, तुला काय हवंय? बाबू, ए बाबू, तुला काय पाहिजे का? चलो. तर मंडळी, कसं बसले बघा, छोटूसा पिल्लू. झालं का आपलं? कोण झालं तुला? मी पकडू का आता?
एक मिनिट पकडा, हे ठेवू द्या.
हा, ठेव. चलो, आता काय घ्यायचं आपल्याला अजून? बाबू मस्त वाजव, बाबू वाजव, टपली वाजव, टपली वाजव, वाजव वाजव. तर मंडळी, ए सोनू, मंडळी मस्त इथं नारळ पाणी आहे. नारळ पाणी द्या आम्हाला एक. हा, असू दे ना, का असेल ते घ्या, द्या. चलो मंडळी, नारळ पाणी घेऊ. ए सोनू, घ्या पैसे मार. चलो मंडळी, बाबू वाजव, बाबू वाजव. चलो मंडळी, बाबा.